वर्षावरती बाकी काय चर्चा नव्हती साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो भेटलो थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा दोन दिवस मी रिलॅक्स होऊन येतो मग आपण ठरू काय करू मुख्यमंत्री का जाऊन आहे आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे जरा दोन दिवस ते पण माणसंच आहेत ना त्यांचा पण जीव आहे त्यामुळे त्यांनी दोन दिवस रिलॅक्स हे आम्हाला उपमुख्यमंत्री हे बघा मंत्रालय हे मागच्या जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होत तसं असं आम्हाला आता वाटतंय कि ते आमच्याकडे यावं त्या चुकीचं काय म्हणजे तुम्ही मान्य केलं तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे आता जे साहेबांनी निर्णय घेतील मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचे आम्ही सगळे बांधील आहोत तो निर्णय काय का असताना आम्ही सगळे बांधील हे बघा ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा आणि आम्ही काय मंडी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊन हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत कारण यावेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती भरून निघाल अशी सगळ्या जनतेला बघूया आता ते साहेबांवरती काही गोष्ट अवलंबून आहेत त्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल त्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार नव्याला दिली जाईल त्यात काय चुकीचं आहे सूत्र असं काय नाही आहे सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो परंतु जी सूत्रं आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत ते पण लक्षात ठेवा काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोग येतील असं तुम्हाला वाटतं ते बघूया ना एक पाच दिवस थांबणार कोटावरती येऊ नको आता आता आपल्या मुद्द्यावरती आहे परत तुला सांगतोय कोटावरती येऊ नको जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून त्याप्रमाणे आमची इच्छा आहे परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे मुख्यमंत्री जो काय योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधील केली शिवसेनेची तयारी काय आहे भाजपने एकशे वीस जागांची महानगरपालिकेची तयारी दर्शवली आहे काय तयारी सगळी असणार आहे शिवसेनेची आम्ही महायुतीमध्ये आहोत जर महायुतीमध्ये व्यवस्थित हे आम्ही लढणार जर त्यातून जर का अडचण आली तर प्रत्येकाने आपापली तयारीमध्ये राहणं गरजेचं आहे जेव्हा महायुतीमध्ये ज्या शीटचं वाटप व्यवस्थित झालं तर कोणालाच असं नको आहे की वेगळं लढणं परंतु प्रत्येकाने आपापल्या तयारीत का राहू नये हा म्हणतो हे जर काय टाकू नको तोंडात आम्ही लढणारे महायुतीमध्ये महायुतीमध्ये लढत असताना योग्य सीट योग्य जागा प्रत्येकाला मिळणं हे गरजेचं आहे आणि त्या परिस्थितीवर वाटल वाटल प्रत्येकाला आहे का लाडक्या बहिणींना मंत्रिमंडळात स्थान मिळणार काही मिळेल सगळ्यांना मिळू शकत पण काही ना ते मिळेल असे शाश्वत एस टी महामंडळाच्या अध्यक्ष आहेत अपघात झालाय काय मदत केली आहे हा आता जो अपघात झाला दुर्दव्य अपघात आणि मोठा अपघात आहे कारण मगाशी मी आमच्या पेएंटकडनं माहिती घेतली त्यावेळेला मला वाटतं चौदा लोक काहीतरी दगावल्याची माहिती मिळाली पहिले आठ होती नंतर त्यांची संख्या वाढली आणि सहा लोक अजून गंभीररीत्या दुखापतीमध्ये आहेत तर देव करो ती सुखरूप राहावं अशी आमची इच्छा आहे आणि ज्यांना जी काय मदत आहे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना चांगली मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू परंतु असे अपघात होऊ नये याची पहिली काळजी ईव्हीएम वरून संजय राऊत संजय राऊत म्हणतात की ईव्हीएम सध्या पुरावे घेऊन ते आरोप करत आहे की बरेचसे जे मतदारसंघ आहेत ज्यात काउंटिंग मध्ये जे सेम आले आहेत दीड लाख त्यामध्ये आता त्यांनी जर कोर्टामध्ये गेलेल्या आहेत तर कोर्टाचे जर निर्णय संजय राऊत म्हणतात ते संजय राऊत असं म्हणतात की ईव्हीएम ची पूजा करावी अमित शहाचे आणि यांचे मोदींचे फोटो घरात लावावे त्याची पूजा सगळी तुम्ही करावी असं त्यांचं म्हणणं आता संजय राऊतला स्वप्नातही वाटलं नव्हतं नसल की एवढी मोठी चपरा ह्या महाविकास आघाडीला बसेल कारण रोज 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 जे काय संजय राऊत बोलत होता त्याचं सगळं उलटं झालं त्याच्यामुळे आता त्याला काय बोलू आणि काय नाही म्हणून तो आता कासावीस झालेला आहे संजय राऊतांकडं तुम्ही किती लक्ष द्यावं हे आता तुम्ही ठरवा सर आवड आले होते मुख्यमंत्र्यांना माझं काम होत नाही आणि मुख्यमंत्र्यांना वेळी सांगितलं की त्यांनी देखील केलं नाही आता मी पुन्हा विनवणी करायला त्यांचं काय ठीक आहे तर काय एखादं असं काम असेल जर ते काय चुकीचं असेल अडचणीचं असेल तर ते पण मुख्यमंत्र्यांनी करावं का आता आम्ही पण काही कामं देतो एखादं वेगळं असेल त्यात थोडा विचार पण करावा लागतो आणि त्याच्यामध्ये जितेंद्र आवडांचं काय नेमकं काम आहे आता आम्हाला काही माहिती नव्हतं पण ते आम्ही जितेंद्र आव्हाडांना पण विचारू आणि पुरसाद मिळाले तर साहेबांनाही विचारू की जितेंद्र आव्हाड काय काम घेऊन आले होते आणि त्यांनी प्रतिनिधी माध्यमाला दिले काम होत नाही असं कुठलं अडचणीचं काम आहे ते पण आम्ही बघू जितेंद्र चॅलेंज केलंय की जर बॅलेट पेपरवर निवडणुका जर घेतल्या तर मी राजीनामा द्यायला तयार राजीनामा देवडणुका होय ना आता पाच वर्ष थांब नंतर राजीनामा जनतेने जे काही निवडून दिलंय ते पहिले नीट काम करा आणि मग राजीनामा द्या काही कठीण किंवा कुठली परिस्थिती असो परिस्थिती कठीण असो किंवा कुठली परिस्थिती असो मुख्यमंत्री गावी जातात नेमकं का कारण काय आहे बैठक चुचुचारायचं बाकी राहिला होता <laughs> त्याचं कारण असं सांगतो मी मगाशी सांगितलं की एवढी प्रचंड मेहनत साहेबाने घेतलेली होती आणि जर दोन दिवस त्यांच्या परिवारासहित जर ते जरा थोडा आराम करायला जर गेले चुकीचं काय त्यांना पण शरीर आहे त्यांना पण मन आहे त्यांनाही भावना आहे सगळं आहे छोटी माणसाचं शरीर आहे ते काही यंत्र नाही आहे आणि म्हणून आम्हीच सगळ्यांनी सांगितलं साहेब दोन दिवस जरा तुम्ही निवांत व्हा आणि या मग बोलले बाकी का असेल हो ते बघू राहा कारण बाराही महिने होतच राहणार केसरकर साहेब म्हणले की मुहूर्त नाहीये दोन तीन दिवस दोन तारखेने असं काही मुहूर्त असं नाही ते आम्हाला काय माहिती नाही ते केसरकर त्या मुहूर्तामध्ये जास्त बघत असतात आम्ही काय त्या मुहूर्त बघत नाही तर आम्ही सरळ मार्गे चालणारी मंडळी आहोत काही तांत्रिक आहेत त्यांच्याकडे नाही नाही त्यांच्याकडे तांत्रिक मंत्रक असेल तर त्यांना नंतर विचारा काही लोकांकडे असू शकतात पण ती तुम्ही त्यांना विचारा म्हणजे ते सांगतील आम्हाला काही कल्पना नाही आम्हाला एवढंच कळतं की येणार दिवस हा चांगला असतो आणि लोकांनी जर, जर तुम्ही चांगलं वागला तर तुम्हाला कधीच अडचण येणार विजयानंतर स्नेहल जगताप यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या हो दिल्या तिने शुभेच्छा दिल्यात की मंत्री होऊन तुम्ही या अशा तिने शुभेच्छा दिल्या ती माझ्या मुलीप्रमाणे मी तिला सांगितलं बोललो तिला की बोललो तू काय ह्याच्यामध्ये उत्तरलीस ते बोलली मला जरा शिकायला मिळालं तर बोललं ठीक आहे बरोबर तुलाही काय कुठं कधी अडचण भासली तर बोलो आम्ही आहोत काळजी करायचं कारण आता निवडून आल्यानंतर आमचं कर्तव्य आहे सगळ्यांना बरोबर घेऊन माझ्या मतदारसंघाचा विकास करणं हे एकच उद्दिष्ट आमच्यासमोर असतं आणि ते आम्ही सुरू करणार धन्यवाद जेव्हा तेव्हा महाविकास आघाडीचा काय वाटतं चांगले त्यांनी त्यांच्या महाविकास जर केला असता तर आम्हाला काय अडचण नव्हती परंतु ते दहा दहा लोकं इच्छुक झाले आणि त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा फटका त्यांना बसला